आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरातल्या बाराव्या गल्लीत अनेक वर्षांपासून गणेश भक्तीचा दीप प्रज्वलित करणारं शूरवीर गणेशोत्सव मंडळ यंदाही सामाजिक उपक्रमांसह गणेशोत्सव साजरा करत आहे. केवळ धार्मिक सणांपुरता उत्सव न ठेवता समाज घटकांना सहभागी करून घेण्याची मंडळाची परंपरा असून यंदाही या उपक्रमानं शहरवासियांचं लक्ष वेधलंय. हे मंडळ हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. यावर्षी मंडळानं नगरपरिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते बाप्पाची आरती करून एक आगळी वेगळी परंपरा जपली. दैनंदिन जीवनात स्वच्छतेची जबाबदारी पार पाडणाऱ्या या कर्मचाऱ्यांना मंडळाच्या वतीनं भेटवस्तू आणि शिधा देऊन गौरवण्यात आलं. यावेळी कर्मचाऱ्यांनीही उत्साहानं आरतीत सहभाग घेतला आणि मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. दरम्यान मंडळाचे अध्यक्ष आकाश हातळगे यांनी सांगितलं की गणेशोत्सव हा केवळ भक्तिभावाचा नव्हे तर समाजातल्या विविध घटकांना जोडणारा सोहळा आहे. आम्ही दरवर्षी धार्मिक कार्यक्रमांसोबत सामाजिक उपक्रमांनाही प्राधान्य देतो. यंदा स्वच्छतेचे खरे शिल्पकार असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना मान देण्याचा आम्हाला आनंद आहे. शूरवीर गणेशोत्सव मंडळ हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणूनही शहरात ओळखलं जातं. उत्सव काळात दोन्ही समाजातले नागरिक एकत्र येऊन गणेश भक्तीत रममाण होतात. यंदाही मुस्लिम बांधवांनी उत्सवात सक्रिय सहभाग घेत मंडळाचा उपक्रम अधिकच अर्थपूर्ण केलाय. गल्लीतल्या सर्व नागरिकांच्या सहकार्यानं हा गणेशोत्सव अगदी उत्साहात साजरा होतोय. भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम तसंच लहान मुलांसाठी खेळ आणि स्पर्धा यांचंही आयोजन करण्यात आले. या माध्यमातून मंडळ सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक जडणघडणीत आपल्या मोलाचा वाटा उचलत असल्याचं दिसून येतंय. जयसिंगपूर शहरातल्या बाराव्या गल्लीतल्या या उपक्रमामुळे गणेशोत्सव हा केवळ धार्मिक विधी न राहता समाजातील ऐक्य, सेवा आणि संवेदनशीलतेचा संदेश देणारा ठरलाय. स्थानिक नागरिकांनीही मंडळाच्या या प्रयत्नाचं मनापासून स्वागत केलंय.
आज बत्तीस वर्ष झालं शूरवीर गणेशोत्सव या मंडळाला. बत्तीस वर्ष झालं आम्ही डेकोरेशनच्या माध्यमातून काहीतरी समाजाला काहीतरी संदेश देणे किंवा काहीतरी सामाजिक उपक्रम राबवून समाजाला काहीतरी आम्ही देणं लागतो याबद्दल काहीतरी एक कृतज्ञता ठेवणे यासाठी आम्ही काहीतरी उपक्रम दरवर्षी करतच असतो. आज गेली बत्तीस वर्ष झालं हा सामाजिक उपक्रम आम्ही दैनंदिन चा वर्षानिक वर्ष वर्षानुवर्षे चालूच ठेवतोय. जसं की वृद्धाश्रमात काहीतरी जेवणाचा कार्यक्रम असो किंवा शालोपयोगी वस्तू देऊन अनाथाश्रमात काहीतरी भेटवस्तू देणे असो किंवा ह्यावर्षी आम्ही म्हणलं की बाबा सफाई कर्मचारी आहेत जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूरचे, ते स्वतःच्या घरचा गणपती सोडून आमच्या सेवेसाठी इथं तत्पर असतात, कायम चोवीस तास इथं तत्पर असतात. तर त्यांच्याबद्दल काहीतरी कृतज्ञताची भावना ठेवून आम्ही त्यांचं काहीतरी देणं लागतो म्हणून त्यांच्या हस्ते श्रींची आपण आरती ठेवून त्यांना काहीतरी घरगुती उपयोगींचं भेटवस्तू देतो आम्ही. जसं की जयसिंगपूर हे गाव शाहू महाराजांनी वसवलेलं आहे, त्यांच्या वडिलांचं नाव जयसिंगराजे, त्यामुळे आमच्या गावचं नाव हे जयसिंगपूर पडलेलं आहे. तर त्यांच्याच विचारांचा पाईक म्हणून आम्ही काहीतरी समाजाचं देणं लागतो, त्यामुळे आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी सामाजिक उपक्रम हे ठेवून आम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतो.